वाशिम जिल्ह्यात तेरा तारखेला सकाळी अकरा वाजता कारंजा येथे तर संध्याकाळी पाच वाजता वाशिम येथे शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले आहे. हजारोच्या संख्येने या सभेला तमाम जनतेने उपस्थित राहावे असे आवाहन पत्रकार परिषदेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे वाशिम जिल्हा प्रमुख सुरेश मापारी यांनी केले आहे.
सर्व तमाम वाशिम जिल्ह्यातील शिवसैनिकांना मी आव्हान करतो की येत्या ता तेरा तारखेला हे बाळा उद्धव बाळासाहेब ठाकरे हे पक्षप्रमुख येत आहेत, तरी तमाम जनतेला मी आव्हान करतो की हजारोच्या संख्येने तिथे उपस्थिती राहावे व ठीक सहा वाजता वाशिम कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये बिन हजारोच्या संख्येने उपस्थित राहावे असे आव्हान मी शिवसेना जिल्हा प्रमुख या नात्याने तमाम जनतेला करतो. जय महाराष्ट्र.
Mahafast news प्रतिनिधी प्रल्हाद पोळकर, वाशिम.